दुधी मिक्सरमध्ये टाकून काय पदार्थ बनतोय ते बघूया. अशा प्रकारे हा दुधी घेतलेला आहे. दुधी एकदम कोवळा घ्यायचा आहे, त्याचा निम्मा भाग करूया. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढाच भाग घ्यायचा आहे. वाव, किती मौसूद आप्पे आणि त्यामध्ये भरपूर असा भाज्यांचा वापर केलेला दिसतोय. असे हे पौष्टिक आप्पे आपण पटकन खाऊया. हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत भोपळ्याचे आप्पे. दुधीची सालं काढून घेतलेली आहे, त्याचा पाठीमागचा भाग पण काढून घेऊया. एकदम कोवळा आणि छान असा भोपळा आहे हा. त्यानंतर त्याचे बारीक असे पीसेस करून घेऊया. असे बारीक पीस केल्यानंतर तो वाटीत टाकून बघूया. अशा पद्धतीने एक वाटी दुधीचे काप आहे. मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे दुधीचे काप टाकून घेऊया. त्याच भांड्यामध्ये थोडंसं आलं प्रमाणानुसार, सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, तीन अख्ख्या हिरव्या मिरच्या. हे पूर्ण साहित्य आता बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने एकदम बारीक अशी मस्त पेस्ट तयार झालेली आहे. ज्या वाटीच्या मापानुसार भोपळ्याचे काप घेतलेले तर त्याच वाटीच्या मापानुसार अर्धी वाटी रवा, पाव वाटी बेसन पीठ. केलेलं बॅटर या रव्यामध्ये आणि बेसनामध्ये टाकून घेऊया. यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये आणि व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. बॅटर असं व्यवस्थित काढून घ्यायचं. जे दुधी खात नाही ना ते पण दुधी खायला सुरुवात करतील अशा प्रकारची ही रेसिपी आहे. पाव चमचा हळद, जास्त नाही टाकायची, थोडीशीच टाकायची. पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, थोडासा ओवा, चवीनुसार मीठ, दीड चमचा तेल टाकून घेऊया.
यामुळे आप्पे छान असे मधून पोकळ बनतात, मऊ बनतात. त्यामध्ये टाकूया पाव चमचा मोहरी. मोहरी छान तडतडते. पाव चमचा जिरे, थोडेसे तीळ. गॅस बंद करूया. चिमूटभर हिंग आणि तो तडका पॅन मधला अशा पद्धतीने आपण तडका दिल्यानंतर ते बॅटर या मटेरियलमध्ये टाकून घेऊया आणि व्यवस्थित हलवून घेऊया. त्यामध्ये टाकून घेत आहे थोडीशी कांद्याची पात, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी शिमला मिरची, गाजर. आपल्या आवडीनुसार या भाज्या टाकायच्या आणि नंतर लागेल तसं थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. झाकण ठेवून दहा मिनिटं छान असं भिजू देऊया आणि तोपर्यंत आपण चटणीची तयारी. आता आपण चटणी बनवून घेत आहोत. त्यासाठी ह्या थोड्याशा डाळ्या घेतलेल्या आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडंसं आलं, पाव वाटी शेंगदाणे. मिक्सरला प्रथम बारीक करून घेऊया. अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. थोडंसं बारीक झाल्यानंतर आपण त्यामध्ये पाव वाटी दही पण टाकून घेणार आहोत. आपण आज ही शेंगदाणे आणि दह्याची चटणी बनवत आहोत. खूप सुंदर लागते खायला. अशा पद्धतीने बारीक केल्यानंतर घट्ट पातळनुसार पाणी टाकून घ्यायचंय थोडंसं, जसं लागेल तसं. भांड्यात टाकून घेऊया तेल चटणीला तडका देण्यासाठी. साधारण एक चमचा तेल टाकायचंय, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता. असा मस्त कुरकुरीत तडका चटणीवर दिल्यानंतर चटणीची चव काय बात, वाव, मस्त एकदम. भर हिंग नंतर टाकायचं सगळ्यात शेवटी. आणि हा तडका आता मस्तपैकी चटणीवर टाकूया. वाव, किती जबरदस्त दिसतेय ना मस्तपैकी. अशी चटणी ना ह्या याच्याबरोबर आप्प्यांबरोबर खूप छान लागते. रवा पण आपला बघूया कसा फुललाय ते. वाव, मस्त ना एकदम. आणि भाज्या तर बघा किती छान दिसतायत त्यामध्ये, एकदम पौष्टिक आणि हेल्दी असे हे आप्पे तयार होणार आहे. सगळ्यात शेवट त्यामध्ये टाकून घेऊया इनो. चमच्यात धरून टाकला तरी चालतो.
त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं त्यामध्ये, डायरेक्ट नाही टाकायचं आहे, म्हणजे छान असा फेटला जातो. आणि एकत्र करून घेऊया, मस्तपैकी फेटून घेऊया. असं सरभरीत असं छान असं त्याचं बॅटर तयार करायचंय. आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल टाकून सगळीकडे तेल टाकून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे चिटकत नाही. अशा प्रकारे तेल टाकल्यानंतर आता त्यामध्ये हे आप्पे टाकून घेऊया. अशा प्रकारे एक एक आप्पे टाकून घेऊया. अशा प्रकारचे हे पौष्टिक असे आप्पे तयार होतात. यामध्ये आपण भाज्यांचा भरपूर असा वापर केलेला आहे, दुधीचा वापर केलेला आहे. मुलं अशा प्रकारचा दुधी तर खात नाही, पण या पद्धतीने केल्यानंतर मुलं आवडीने दुधी पण खातील. आता आपण त्यावर झाकण ठेवूया आणि होऊ देऊया व्यवस्थित. काय सगळे आप्पे छान असे उलटून दिले तर दोन मिनिटं पुन्हा त्यावर झाकण ठेवूया, म्हणजे छान अशा भाज्या पण मस्त शिजल्या जातील. पुन्हा थोडंसं तेल टाकून प्रकारे आपण हे पॅनमध्ये आप्पे टाकून घेतले. दोन मिनिटं छान त्याच्यावर झाकण ठेवून मस्तपैकी आप्पे होऊ देऊ. दुधी भोपळ्याचा वापर करून बनवा अशा प्रकारचे पौष्टिक आप्पे. अशा प्रकारचे आप्पे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.